हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज मी कुठे चाललेली आहे? आज आहे स्वामींचा प्रगट दिन, रमजान ईद, त्याचबरोबर आज स्वामींचा प्रगट दिन आहे. तर सगळ्यांना पहिल्यांदा श्रीस्वामीसमर्थ. आणि आज आम्ही पनवेलमध्ये वडाळे तलाव आहे, पनवेलचा वडाळे तलाव पनवेलमधील लोकांना तर माहितीच आहे. तिकडे वडाळे तलावच्या थोडंसंच बाजूला आपला स्वामी महाराजांचा मठ आहे. तिकडे आज दर्शनाला पण खूप गर्दी असते, मस्त वाटतं. आज प्रगट दिन आहे तर म्हटलं आजीला घेऊन जावं म्हणून आज दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहे. आजीला पण बघायला होईल म्हणून चाललेली आहे. आज प्रगट दिनाला दर्शन पण घेता येईल म्हणून आजीला रुद्राचे पप्पा घेऊन गेलेले आहेत रिक्षा स्टँडपर्यंत सोडायला आणि तोपर्यंत मी चालत जाईन खाली. आणि अजून एक मैत्रीण येणार आहे, तर आम्ही रिक्षाने जाऊ. चला मग मी तिकडचा पूर्ण मठातला व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. चला.
तर इकडे माझी मैत्रीण शालन, मी आणि आई रिक्षामधून चाललेलो होतो. तर इकडे स्वामी महाराजांच्या पनवेलच्या मठाजवळ आम्ही पोचलेलो आहे आणि 5:30 5:45च वाजलेले होते. तर किती गर्दी आहे बघा, आता पुढं तुम्हाला बघायला भेटेलच, खूप गर्दी आहे. गेल्या वेळेला काही स्टॉल वगैरे असं बाहेर काहीच नव्हतं, डेकोरेशन वगैरे काहीच नव्हतं. यावर्षी त्यांनी खूप छान केलेलं आहे, डेकोरेट वगैरे केलेलं आणि बाहेर स्टॉल वगैरे फुलं नारळ वगैरे असं स्टॉल वगैरे पण होते. आणि हे बघा आता गर्दी, तुम्हाला रांग बघा किती भली मोठीच्या मोठी रांग होती बघा, तुम्हाला बघायला भेटेलच. बघितलं ना किती मोठी रांग आहे बघा, किती लांबपर्यंत मठ कुठे आहे आणि कुठपर्यंत रांग गेलेली आहे. तरी पण म्हटलं रांगेतून दर्शन घ्यायचं. फायनली आम्ही रांगेमध्ये उभा राहिलोच. म्हटलं पटपट पटपट चल आणि मागे उभा राहू त्या लोकांच्या, म्हणजे अशीच रांग वाढत जाणारच. खूप मोठी रांग होती, त्यामुळं आजीला असं मी प्रत्येक ठिकाणी ठिकाणी असं बसवत होते. तिला म्हटलं इथं बस तिथं बस, असं थोडंसं पुढे जाऊन मी बसवून यायची आणि मग परत रांग आली की मी परत घेऊन जायची. असं करत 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 तिला कसं तरी पार केलं आम्ही, कारण एवढा वेळ एवढ्या मोठ्या रांगेमध्ये उभं राहणं शक्य नव्हतं. त्यात गरम पण खूप होतं आणि इकडं आमच्याकडे पनवेलमध्ये खूप आभाळ पण आहे, त्यामुळे खूप गरमी वाढलेली आहे. त्यामुळे असं थोडं थोडं तिला बसवत बसवतच मी घेऊन गेलेली. परत या ठिकाणी मी दुसऱ्या ठिकाणी आणि परत तिला बसवलं, म्हटलं बस, कारण खूप मोठी रांग आहे, जवळ तिथं आलं की मी परत तुला घ्यायला येईन. फायनली आतमध्ये मठाच्या एरियामध्ये आम्ही आतमध्ये रांगेतून गेलो, कारण खूप मोठी रांग होती. आणि हे बघा इकडे आपला स्वामी महाराजांचा जो महाप्रसाद आहे तो महाराजांना नैवेद्य दाखवण्यासाठी तिकडून पालखी घेऊन येतात. आपल्या स्वामी महाराजांची पालखी खूप जवळून बघायला भेटली, खूप मस्त वाटलं. वाजत गाजत आपल्या स्वामींना आणलेलं होतं, खूप खूप छान वाटलं बघून.
परत इथं आतमध्ये आपली पालखी स्वामी महाराजांना भेटवण्यासाठी परत आतमध्ये इकडे नाचवत घेऊन जातात.
पायी हलू हलू चाला. समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी राया शेवट करी बागो, शेवट करी बागो, ओ स्वामी राया शेवट करी बागो.
हे मठ म्हणजे कोणाचं तरी घर आहे आणि तिथं मग हे आपलं उमऱ्याचं झाड आलेलं आहे, त्यामुळे त्यांना काहीतरी दृष्टांत दिलेला असावा, एवढी मला पण माहिती नाही आहे. पण तिथेच त्यांनी सगळं स्वामी महाराजांचं मग कृपा म्हणून आपलं सगळं तयार केलेलं आहे. मठ वगैरे आपला दर गुरुवारी तिकडं आरती वगैरे असते, खूप सगळं मस्त असतं. दर गुरुवारी जातात लोकं, आम्हाला काही एवढं जाणं जमत नाही. मग आपलं प्रकट दिनाला दरवर्षी मी जाते, गेले 3 वर्ष झालं मी आज जाते तिकडं. आणि आमचं दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही इकडे दुसरा हॉल आहे, त्या हॉलला महाप्रसादाची सोय असते. महाप्रसादाला सुद्धा किती मोठी लाईन आहे बघा. शालन म्हणत होती पटपट चल, कारण मुलं घरी होती आणि टाईम खूप झालेला होता, 9 वाजलेले होते. जेवणासाठी सुद्धा किती मोठी रांग आहे बघा.
चल.
आपल्या स्वामींच्या प्रसादामध्ये मस्त अशी डाळ भात होती, 2 भाज्या होत्या, पापड, लोणचं, मिरची आणि जिलेबी होती. खूप छान टेस्टी होता प्रसाद, मस्त वाटलं जेवण. आणि जेवल्यानंतर बाहेर आल्यानंतर आपल्याला ग्लासमध्ये असा थंडगार मठ्ठा पण देतात प्यायला. सगळं आमचं दर्शन वगैरे झालं, महाप्रसाद वगैरे घेऊन झाला आणि शालन, मी आणि आजी आम्ही रिक्षातून परत घरी निघालो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.